महाराष्ट्रातील नावाजलेले तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र कुसुंबी काळेश्वरी देवीच्या वज्रलेप वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सदिच्छा भेट देत देवीचे दर्शन घेतले. यावेळी आई काळेश्वरी देवीच्या आशीर्वादाने मिळालेल्या संधीचे सोने करीन आणि लवकरात लवकर ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा या देवस्थानाला प्राप्त करून देईन असे वचन त्यांनी उपस्थित सर्वांना दिले.
काळेश्वरी देवीच्या वज्रलेप वज्रलेप हा उद्या कार्यक्रम आहे. उद्या खरं म्हणजे कार्यक्रम आहे, त्याच्या निमित्तानं आज इथं आरतीचा आणि सर्व कार्यक्रम देवीच्या डोळ्यापुढे चालू आहे. मला कल्पना आहे सरपंच वगैरे एक जण येत आहे, ते उद्याचा दिवस महत्वाचा आहे, पण शेवटी उद्या मला शिर्डीला जायला लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मला उद्या येणं शक्य नाही, म्हणून मी आज दर्शनाला गेलो आणि आपल्या सगळ्यांची गाठभेट त्या निमित्तानं आणि देवीचं दर्शन, देवीची आरती सुद्धा त्या निमित्तानं आज साजरी करता आली, याचं नक्कीच मला मनापासून समाधान आहे. आणि आज आपल्या सर्वांच्या मुळं आणि काळूबाईच्या आशीर्वादामुळं आज मी आमदार झालो, आमदार नंतर मंत्री झालो, मंत्री झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम मिळालं आणि आपल्या सर्वांना म्हणजे सगळ्यांना, मी एकटाच मंत्री झाल्यानंतर आपण सगळेच मंत्री झालो. त्यामुळं मी जरी फक्त निमित्त आहे, म्हणजे एक कोण तर त्याला म्हणतात प्रतिनिधी कोण पुढे पाठवला जातो, मी एक निमित्त आहे. आपल्या मतदारसंघाला हे मंत्रीपद मिळाले, आज जावळी तालुक्याला मंत्रीपद मिळाले आणि जावळीच्या मतदारांमुळे, बंधू भगिनींमुळे मिळाले, लक्षात ठेवा. आज काळूबाईचा आशीर्वाद आपल्याला आहे. यापूर्वी सुद्धा आपण देवीच्या आशीर्वादानं कामं करत आलोय. आता तर अजून आपण जोमानं कामं आपल्या तालुक्याच्या विकासासाठी करू. मी मागं पण एका ठिकाणी बोललो होतो की यापूर्वी आपल्याला मागायला जायला लागायचं, पण आता आपल्याला मागायला लागणार नाही, आता आपल्याला देण्याची जबाबदारी आपण. म्हणजे देवीच्या आशीर्वादानं आज आपण आता आपल्याला आता दुसऱ्यांच्या ऑफिसमध्ये जायची गरज नाही, आता मंत्रालयात आपलं ऑफिस आहे. त्यामुळे उद्या जावळीचा कुणी जरी आला, गावाकडचा असू दे, मुंबईचा असू दे, आज हक्काचं ऑफिस मंत्रालयामध्ये सहाव्या मजल्यावर आपलं झालेलं आहे, तिथे मी बसू शकतो, काय असेल त्या कामाचा पाठपुरावा करू शकतो, काय असेल ते करू शकतो. या गोष्टीचं नक्कीच तुम्हाला आम्हाला सगळ्यांना समाधान आहे. आणि ही जी संधी मिळाली आहे, देवीच्या आशीर्वादानं आपल्याला जी मिळाली त्या संधीचं सोनं आपल्या तालुक्यासाठी आपण सर्वजण मिळून करूया, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि असाच काळूबाईचा आशीर्वाद तुम्हाला सर्वांना राहावा आणि सर्वांचे नवस जे जे देवी पुढं आपण मागण्या केल्या असतील त्या देवीच्या आशीर्वादानं पूर्ण व्हाव्यात.
आपल्या देवीच्या आपल्या देवस्थानाचा सुद्धा आता वर्ग जे आपल्याला करायचे त्याचं सुद्धा लवकरात लवकर जे आम्ही तर प्रयत्नात आहोत, देवीच्या आशीर्वादानं ते लवकरात लवकर वर्ग तीर्थक्षेत्र हे काम आपलं मार्गी लागेल अशी आपल्या सर्वांना खात्री देतो. परत एकदा सर्वांना आपल्या देवीच्या वज्रलेपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. सरपंच असतील, आपले उपसरपंच आहेत, किसनदादा आहेत, सगळे आहेत, साहेब आहेत, आमचे जगू आहेत, सगळे सर्वच आपल्या गावातले प्रमुख मंडळी आहेत, सगळ्या माझ्या माता भगिनी आहेत, ज्यांनी मला भरभरून साथ दिली आहे, भरभरून मला माझ्यावर प्रेम केलेलं आहे, कधी मी विसरणार नाही. आणि नेहमीच आपल्या तालुक्याचा, आपल्या कुसुंबी गटाचा असं जास्तीत जास्त गतीनं जोमानं विकास कसा करता येईल हा प्रयत्न माझा सदैव राहील, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.